आणि अंबानींचं उदाहरण जे होतं ते या बाबतीतसुद्धा लागू पडतं. जर आपण अंबानींची नेटवर्थ बघितली तर ती आहे 7,65,000 कोटी रुपये आणि त्यांच्या घराची जी किंमत आहे ती मात्र आहे 15,000 कोटी. 15,000 कोटी हे आपल्यासारख्या कॉमन मॅनला जरी जास्त वाटत असतील तरी त्यांच्या नेटवर्थच्या मानाने ही अमाऊंट जी आहे ती खूपच निग्लिजिबल आहे. आणि जर आपण त्याचं पर्सेंटेज कॅल्क्युलेट केलं तर आपल्या लक्षात येईल की फक्त 1.96% म्हणजे मोटामोटी 2% पकडा तर त्यांची टोटल नेटवर्थ जी काही आहे त्याच्या फक्त 2% व्हॅल्यू आहे त्यांच्या घराची. व्हेरॅज आपण काय करतो आहे, आपण असं म्हणतो की आपल्या टोटल नेटवर्थच्या 20-30% सुद्धा घराची किंमत असेल तरी काही हरकत नाही. आणि भारतातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणतो की माझ्या घराची किंमत माझ्या नेटवर्थच्या 2%पेक्षा जास्त असायला नाही हवी. हे काय? कारण त्यांनी ॲसेट्स आणि लायबिलिटीजमधला फरक ओळखला आहे आणि ॲसेटमध्ये इन्व्हेस्ट करण्यामध्ये ते इंटरेस्टेड आहेत instead of investing in the liabilities. Asset आणि लायबिलिटीचं जे आपलं सेशन आहे यामध्ये आपण हे इन डेप्थ बघणार आहोत. Stay tuned.